नियमबाह्य कामगिरी करणाऱ्या मुख्याधिकारी मोकळ यांना मंत्रालयाने दिले चौकशीचे आदेश. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा नगर परिषद अंतर्गत बेकायदेशीर रस्ता रुंदीकरण प्रक्रियेत धनदांडग्यांना अभय देऊन गरीब कुटुंबाच्या निवाऱ्यावर बुलडोझर चालवून मुख्याधिकारी तथा प्रशासक मोकळ यांनी हुकुमशाही गाजविल्याने सदर पीडित कुटुंब हे आता न्यायासाठी दारे ठोठावत आहे. तर मोकळ यांनी केलेली वरकमाईचा हिशोब घेण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावती यांच्याकडे पीडित कुटुंबाने तक्रार दाखल केली आहे. स्थानिक नगरपालिकेने शहरातून जाणाऱ्या रस्त्याचे रुंदीकरण हे 2006 मध्ये केले होते. कायदेशीरपणे परिस्थिती पाहून प्रत्येकी 20 वर्षानंतर रस्ता रुंदीकरण करायचे असते. सदर प्रक्रिया ही 2026 मध्ये आवश्यक होती. खासदार प्रतापराव जाधव आणि आमदार शशिकांत खेडेकर यांनी प्रधानमंत्री सडक योजनेच्या माध्यमातून 2018 मध्ये 13 कोटी 65 लाख रुपयाचा हाच रस्ता गजानन महाराज मंदिर ते जुने चैत्रबन हॉटेलपर्यंत 4 किलोमीटर रस्ता दुभाजकसह डांबरीकरण करण्यात आला होता आणि तोच रस्ता माजी आमदार खेडेकर यांनी नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून शेकडो कोटीची निधी शहरासाठी आणल्या गेली. त्यात हाच रस्ता पुन्हा काँक्रिटीकरणचा 97 कोटी खर्च करून होत आहे. सांगायचा सारांश म्हणजे 2018चाच रस्ता तो फक्त करायचा मात्र नवीन फुंकर घालून अतिक्रमण उठाव मोहीम राबविली आणि सदर पीडित कुटुंबाची खासगी मालकीची घरे ही दुसरा समोर यावा म्हणून डोंगरे पीडित कुटुंब उद्ध्वस्त करून टाकले. सदर कारवाई दरम्यान मोकळ हे प्रामुख्याने हजर होते हे विशेष. न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकारी बुलढाणा पोलीस, पोलीस अधीक्षक बुलढाणा पोलीस स्टेशन देऊळगाव राजा, मुख्यमंत्री सचिव, उपमुख्यमंत्री सचिव यांच्याकडे पीडित कुटुंबातील किशोर डोंगरे यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावती, अँटी करप्शन अमरावती यांच्याकडे तक्रार नमूद केली आहे. जिल्हाधिकारी यांनी कानपिचक्या देताच मुख्याधिकारी देऊळगाव राजा यांनी पीडित कुटुंबास सरळ खरेदीसाठी नोटीस पाठविली आहे. सदर नोटीस घेणारे नगर परिषद कार्यालय देऊळगाव राजा मुख्याधिकारी मोकळ यांच्या समोर गेले असता तिथेही पीडित कुटुंबास पूर्ण घरे द्या अशी दमदाटी केली, असे तक्रारकर्ते किशोर डोंगरे यांनी प्राईम मीडिया 24शी बोलताना बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी प्रभाकर माटे यांच्याशी बोलताना दिलेल्या मुलाखतीत सांगितले. प्राईम मीडिया 24 साठी प्रभाकर माटे, बुलढाणा.
नमस्कार माझ्या सर्व पत्रकार बांधवांनो, आपल्यापर्यंत आज येण्याचं कारण हेच आहे, जिथे न्याय मिळत नाही तिथं पत्रकारिता असते हे सर्वांना माहीत आहे आणि आम्हाला याची खात्री आहे की इथे तरी आम्हाला न्याय मिळेल. आपणास कळवण्यात येत आहे की देऊळगाव शहरामध्ये रस्ता रुंदीकरणासाठी जे काही कार्य होत आहे ते अतिशय बेकायदेशीर होत आहे व गोरगरिबावरती जबरदस्तीने त्यांची खाजगी घरं पाडून त्यांना उदरनिर्वाहासाठी वंचित करत आहेत, त्यांना बेघर करत आहेत. हे अतिशय खळबळजनक व ती चिंताजनक बेकायदेशीर कृत्य नगरपालिका देऊळगाव राजा मुख्याधिकारी अरुण मोकळ यांच्याकडून झालेलं आहे. रस्ता रुंदीकरणासाठी अरुण मोकळ मुख्याधिकारी देऊळगाव राजा यांनी उच्च न्यायालयात नागपूर येथे पिटिशन दाखल केलं होतं. या पिटिशनमध्ये त्यांनी सरकारकडे मागणी केली होती, मला रस्ता रुंदीकरण करायचं आहे तर मला मान्यता द्यावी. तसेच त्यांनी पिटिशनमध्ये असं दाखल केलेलं की मी कोणतीही खाजगी जागा असेल तर तिथे त्यांना भूसंपादन कायदानुसार त्यांना मोबदला देईल व जागा संपादित करेल. एवढं असूनही, हायकोर्टाचे आदेश असूनही सर्व चर्मकार समाज बांधव देऊळगाव राजा यांचे देऊळगाव राजा येथील आंबेडकर नगरमध्ये रस्तालगत खाजगी वडिलोपार्जित 150 वर्षांधिक घरे बेकायदेशीर JCBद्वारे दिनांक 16/10 म्हणजे 16 ऑक्टोबर 2024 रोजी द्वेषापोटी व आर्थिक फायदा करून घेण्यासाठी पाडण्यात आलेली आहे. हे अतिशय दुःखद व खळबळजनक आणि त्रासदायक असं कृत्य झालेलं आहे चर्मकार समाजावरती. आणि यासाठी आम्ही पोलीस प्रशासन देऊळगाव राजा यांना धाव घेतलेला, त्यांना सांगितलं हे जे पण कार्य रस्ता रुंदीकरणाचे होत आहेत हे प्रशासकीय नसून अप्रशासकीय होत आहे, कारण तिथे काहीतरी प्रशासन व सुव्यवस्था असते पण असं आम्हाला दिसून येत नाही. व त्यामुळे आज सर्व चर्मकार पीडित समाज डोंगरे परिवार यांची जे जागा होती रस्तालगत ते आज सर्व नेस्तेनाबूत केलेली आहे व पाडलेली आहे. पाडण्या अगोदर पण आम्ही अरुण मोकळ मुख्याधिकारी नगरपालिका यांना निवेदनं व जागेचे खरेदी कागदपत्र व असेसमेंट नक्कल दिले, तरीही त्यांना इगोपोटी व आर्थिक लाभ घेण्यासाठी ह्यांनी गरीब असल्याकारणाने सर्व चर्मकार बांधवांना जागेपासून वंचित केले व घर पाडले व नुकसान केले. यासाठी आम्ही मंत्रालयामध्ये नगर विकास विभागात धाव घेतली. त्यांनीसुद्धा पत्राद्वारे, ईमेलद्वारे जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे चौकशीसाठी पत्र पाठवले, तरी पण अजून जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडनं काही कारवाई व निर्णय घेण्यात आलेला नाही व न्याय देण्यात आलेला नाही या गोरगरीब चर्मकार समाज बांधवांना. त्यानंतर परत आम्ही एकदा दोनदा मुंबई कमिशनर, महाराष्ट्र पोलीस तसेच मुख्यमंत्री साहेब फडणवीस जी तसेच उपमुख्यमंत्री नगरविकास विभाग माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब ह्यांनाही कळवलेले पत्राद्वारे, निवेदनाद्वारे. त्यांच्या पण सचिव मुख्यालयातून पत्रव्यवहार झालेला, ईमेलद्वारे जिल्हाधिकारी तसेच अमरावती आयुक्त विभाग, पण अजूनही देऊळगाव राजावर हे झालेले नुकसान चर्मकार समाजाचे भरून काढण्यात आलेले नाही व या सर्व होणाऱ्या बेकायदेशीर कृत्यावर कोणतेही कायदेशीर कारवाई झाली नाही. हे असे होऊ नये यासाठी आम्ही शासनाला विनंती करतो की अशा अधिकाऱ्यावरती तातडीने कारवाई करण्यात यावी व सर्व पीडित कुटुंबांना रोजगारासाठी जे झालेले घरं आहेत ते पूर्ववत बांधून देण्यात यावी, ही नम्र विनंती. अन्यथा सर्व गोरगरीब समाजांचा व शांतप्रिय चर्मकार समाज बांधवांचा शासनावरील विश्वास हा राहणार नाही व त्यामुळे कुठेतरी एक खच्चीकरण होऊन जाईल. आणि आज जे झालं आहे देऊळगाव शहरात हे आमच्या समाजाचं म्हणजे खच्चीकरण झालेलं आहे आणि जवळपास आज 4 महिने झालेत हे सर्व चर्मकार समाज बांधव जागोजागी रोजगारासाठी, उदरनिर्वाहासाठी फिरत आहे आणि बेरोजगारीला बळी पडत आहे. मी कृपया विनंती करतो जिल्हाधिकारी साहेबांना की या सर्व चर्मकार पीडित कुटुंबांना न्याय द्यावे व अशा बेकायदेशीर व बेशिस्त अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्हाला बेरोजगाराला बळी पडण्याशिवाय दुसरा काही उपाय नाही आहे. धन्यवाद.